Warora न्यायालयाचे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास हे देशपांडे पेट्रोल पंपाच्या मागे चंद्रकांत पुस्तेकरच्या घरी वरच्या मजल्यावर कुटुंबासमवेत भाड्याने राहत होते. एकोणवीस मे दोन हजार चोवीसला ते कुटुंबासह गावी मिरज येथे गेले. घरी कोणी नाही याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून कपाटातील सोन्या चांदीचे अलंकार व रोकड लंपास केली. एकूण बासष्ट हजाराच्या वस्तूवर चोरट्यांनी हात मारला. चोवीस मेला सकाळी घरमालक जागे झाले तेव्हा न्यायाधीशांच्या घराचा कुलूप तोडून दिसलं आणि घटना उघडकीस आली. सदर चोरीची घटना तेवीस मेच्या रात्री घडली. यामध्ये बारा ग्रॅम वजनाचा एक सोन्याचा गोफ किंमत बेचाळीस हजार रुपये, बदामी सोन्याचे टॉप्स चार ग्रॅम किंमत आठ हजार रुपये, चांदीची वाटी व पैंजण किंमत दोन हजार रुपये, नगदी दहा हजार रुपये, सौदी देशाची करन्सी पाचशे रुपयाच्या पाच नोटा, दोनशेच्या दोन नोटा, शंभरची एक नोट, कपाटातील नगदी दागिने असा एकूण बासष्ट हजार रुपयांचं सामान चोरीला गेलं. घटनेची माहिती घरमालकाने व्हिडिओ कॉल करून न्यायाधीशांना सांगितली आहे. घटनेचा पुढील तपास वरोरा पोलीस करीत आहे.